Pharmacist असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, because आपल्याला प्रत्येक 5 वर्षाला आपला PPP card renew व्हायचं असतो. सो हा पेपर आहे स्टेटमेंट ऑफ ॲक्सेप्टन्स, जो की मी आपल्या पोर्टलवरून म्हणजे MSPCच्या पोर्टलवरून डाउनलोड केलेला आहे. सो तुम्ही आता मी प्रत्येक डिटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत नाही, मला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात मी त्याच तुम्हाला सांगत आहे आता. आणि बाकी सगळे जसं प्रोसेस काय करायची ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. सो आता आपण MSPCच्या पोर्टलवर जाणार. इथे आपण जसं आपण रजिस्ट्रेशन करतो ना न्यू, जेव्हा आपण लायसन्स काढतो तेव्हा आपण जे login ID, password, login ID आणि पासवर्ड प्रत्येकाचा प्रत्येकाकडे असतो आणि नसेल ना तर म्हणजे मोबाईलमध्ये सेव्ह नसेल तर तुम्ही तुमच्या मेल IDमध्ये चेक करू शकता. आणि हे सगळं केल्यानंतर तिथे आपल्याला डॅशबोर्डच्या खाली ॲप्लिकेशनवरती घ्यायचं. ॲप्लिकेशनवरती आपण सर्च करायचं की आपल्याला काय पाहिजे. आता आपल्याला पाहिजे रिन्युअल. जसं इथं PP renewal म्हणून आलं, तिथे क्रिएट ॲप्लिकेशन करायचं आणि आपण आपला फॉर्म भरायला सुरू करायचं. फॉर्म म्हणजे आपल्याला इथे फक्त डॉक्युमेंट आपल्याला फक्त सबमिट करायचे, जसं की आपलं PPP card, आपलं लायसन नंबर. आता माझं इथे ऑलरेडी केलं होतं म्हणून दाखवत नाही आहे. सो PPP card, लायसनचा फोटो आणि आपलं स्टेटमेंट ऑफ ॲक्सेप्टन्स ह्या तिघांचा फोटो घेऊन PDF फॉर्ममध्ये सबमिट करायचं आहे, 200 KBपेक्षा पण कमी फॉर्मॅटमध्ये. सो हे आपल्याला फक्त 118 रुपयामध्ये होतं. जर तुम्ही बाहेर गेलात ना तर तुम्हाला ऑलमोस्ट 500 ते 1000 रुपये घेतले जातात. म्हणजे मी लोकांकडून ऐकलं की इतके पैसे घेतले जातात. 10 मिनटाचं काम आहे, काही वेळ लागत नाही. उगाच म्हणजे की अरे कुठे करत बसायचं, कुठे जगत म्हणजे झंझटमारी करायची नाही, तर सोपी प्रोसेस आहे, करा. फक्त एवढंच की लक्षात ठेवा, डिटेल्स मी सगळे डिस्क्रिप्शनमध्ये देते, चेक करा. 1 ते 2 दिवसामध्ये अप्रूव्ह होत.